करम करने आता तो कांड हो जाता है. तर मित्रांनो, आज आम्हाला जायचं होतं डहाणू बीचला, कारण की तिथे ऑर्गनाईज केला गेलेला आहे पंधरा दिवसाचा समर कॅम्प आणि तिथे आम्ही एज अ व्हॉलेंटिअर जाणार होतो. आणि आजच्या दिवशी या कॅम्पमध्ये ट्रेझर हंट हा खेळ खेळवला जाणार होता.
आणि त्या ऍक्टिव्हिटीसाठी चार झेंडे लावायचे होते. इथं काय, हे तर सुरू होण्याच्या पहिले खतम हो गया. इथे सर्व आमची जी प्रिपरेशन बाकी होती ती सर्व कंप्लीट झाली ना. एक एक करून सर्व पोरं पण यायला लागली होती. म्हटलं, ही लहान पोरं तर ऍक्टिव्हिटी करणारच आहे, त्याआधी आपण हात साफ करून घेऊया ना. तुमच्या भावाच्या काय निशाणा कमी आहे काय? बघा कसा लावला तो ना. त्याच्यानंतर माझ्या मामाला दिलं, तर ह्यो बघा कसा कांड गेला.
चांगलं झालं की जास्त काही झालं नाही. म्हटलं जाऊ दे, आपल्याला काय होणार नाहीये. तोपर्यंत सर्व पोरं पण आली आणि ऍक्टिव्हिटी स्टार्ट झाली ना. ऍक्टिव्हिटी अशी होती की लहान पोरांना एक पहेली दिली जाणार होती आणि ती जर त्यांनी सॉल्व्ह केली तर त्यांना एक टास्क दिला जाणार होता. तसे टोटल चार टास्क होते. चारही टीमना वेगवेगळे टास्क दिले जाणार होते. त्या टास्कमध्ये चार रिंग गोल करायच्या होत्या. सेकंड होता डोंगर, त्याच्या म्हणजे पर्टिक्युलर साईज दिली होती, त्याप्रमाणे यांना डोंगर बनायचा होता. थर्डमध्ये होता आर्चरी ना. चौथा टास्क होता स्लोगन लिहायचा. आणि सर्वात आधी जी पण टीम हे टास्क कंप्लीट करतील ती टीम होणार होती विनर.
ना हो.
उद्या याच्या फुल व्हिडिओ युट्यूबवर चार वाजता येणार आहे.